हवाएं, मुस्कुराती है आज दिशाएं, गुनगुनाती है आज हवाएं. तहे दिल से देती हूँ सबको गणतंत्र दिन की हार्दिक शुभकामनाएं, गणतंत्र दिन की हार्दिक शुभकामनाएं. वंदे मातरम, वंदे मातरम. सुजलम सफलम मलजया शीतलम शस्यश्यामला मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनीं फुलकुसुमितं द्रुमदलशोभिनीं सुहासिनी सुमधुरभाषिणीं सुखदं वरदं मातरम, वंदे मातरम. लेखणी तर सर्वांच्या हातात होती, ताकद तर सर्वांच्या मनगटात होती. लेखणी तर सर्वांच्या हातात होती, ताकद तर सर्वांच्या मनगटात होती, पण भारताची राज्यघटना लिहिण्याची ताकद फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या रक्तात होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्तात होती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नंदिनी शिवाजी फड आहे. आज मी आपणासमोर प्रजासत्ताक दिनानिमित्त माझे मनोगत व्यक्त करते, तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या भारतीय संविधान सभेने संविधानाला मान्यता दिली, पण त्याची देशात अंमलबजावणी केली गेली नाही. त्याची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 रोजी करण्यात आली आणि 26 जानेवारी 1950 रोजी आपला हा भारत देश प्रजासत्ताक देश बनला. भारताची राज्यघटना अंमलात आली तारीख 26 महिना जानेवारी. भारताची राज्यघटना अंमलात आली तारीख 26 महिना जानेवारी. फडकून तिरंगा करू साजरी, लोकशाहीची नवी भरारी, लोकशाहीची नवी भरारी. करू बाळा सांगे गोपाळांचा मेळावा असं म्हणणाऱ्या संतांची संतभूमी, जुलमी जात्या वनांच्या विरोधात दंड भोगून मंडप महामानव राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, चतुर्वर्ण व्यवस्थेचा चंदा मेंदा करणारे लोककल्याणकारी राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि भारताची राज्यघटना लिहून माणसाला माणसाची किंमत मिळवून देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माता जिजाई, माता अहिल्याबाई, माता सावित्रीबाई या सर्वच महापुरुषांना व महामातांना प्रथमतः अभिवादन करते. सदैव जेव्हा जेव्हा या भूमीमध्ये धर्माधर्माचा मुखवटा एक होऊ लागला होता, पाप पुण्याचं व्यापारीकरण सुरू झालं होतं, चतुर्वर्ण व्यवस्थेखाली समाज पूर्णपणे दबला गेलेला होता. चार वर्णांमध्ये 4000 जाती निर्माण झाल्या होत्या. माणसापेक्षा दगड धोंड्यांना जास्त किंमत होती. नदीतल्या गोट्याला, गोट्यातल्या शेणाला, भोजनाच्या पंक्तीला भलताच आलेला होता. सामान्य माणसांच्या, कष्टकऱ्यांच्या, न्यासपुरुषांच्या अंगावरती कोड आलेले होते. त्यांना खायला भाकरी मिळत नव्हती, प्यायला पाणी मिळत नव्हतं, चालायला रस्ता मिळत नव्हता. 1 रुपयाचं नाणं एका ताटाप्रमाणे वाटत होतं. ही अशी गोरगरिबांची परिस्थिती निर्माण झाली असताना इथल्या गोरगरिबांच्या व्यथा, वेदना आणि अश्रू यांची सवय इथल्या नियतीला लागायला लागली. आणि मग इथल्या गोरगरिबांचा दबलेला श्वास मोकळा करण्यासाठी एका महापुरुषाने जन्म घेतला आणि त्या महापुरुषाने इथल्या व्यवस्थेच्या छताडावरती पाय ठेवून हजारो वर्षांपासून निर्माण झालेल्या विकारांच्या दऱ्या बुजवत विचारांचं वटवृक्ष निर्माण करण्याचं काम केलं. त्या महापुरुषाचं नाव म्हणजे बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, बाबासाहेब म्हणजे नेमकं काय हे सांगताना आचार्य अत्रे म्हणतात, बाबासाहेब म्हणजे मूर्तिमंत भांड, बाबासाहेब म्हणजे जुलमाविरुद्ध उद्गारलेली वज्राची मूठ होय, बाबासाहेब म्हणजे जातीभेदावर आणि विषमतेवर सोडलेलं चक्र होय, बाबासाहेब म्हणजे धर्ममार्तंडाच्या वर्णवर्चस्वाचं कोताळ फाडून त्याचे आतडे बाहेर काढण्याचं वाघनख होय. कसं असतं ना मित्रांनो, बलवानांनी दुर्बलांवरती अन्याय अत्याचार आणि विषमतेची विषमली जागोजागी पेरावी असं जंगली जग आहे. आणि या जंगली जगात समतेच्या प्रकाशात, ममतेच्या सावलीत आणि हक्काच्या कवचकुंडलात समस्त मानवासाठी प्रतिसृष्टी निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. पण एवढं सगळं करून सुद्धा कितीकांच्या कपाळावरती आट्या पडतात. काही जण तर फक्त बाबासाहेबांना दलितांचेच पुढारी मानतात. पण लक्षात घ्या, बाबासाहेब कोणत्याही जातीचे, धर्माचे नसून ते सर्व भारत देशाचे नेते होते आणि म्हणूनच त्यांनी स्वतः भारताची राज्यघटना लिहिली. त्यामुळेच तर अमेरिकेसारख्या प्रजात देशात सुद्धा महिला राष्ट्राध्यक्ष बनू शकल्या नाहीत. पण भारतामध्ये पंतप्रधान पदावरती इंदिरा गांधी, राष्ट्रपती पदावरती प्रतिभाताई पाटील आणि लोकसभेच्या सभापती पदावरती सुमित्रा महाजन बसू शकल्या. हीच तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेची ताकद होय. मित्रांनो, देशातील सर्व सर्व जाती, धर्म, पंथ, लिंगभेद इत्यादींपासून संरक्षण देणारे हे राज्यघटना बाबासाहेबांनी लिहिली गेलेली आहे. समाजाची पुनर्रचना ही समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायव्यवस्था या तत्वांवर व्हायला हवी. जातीभेदाची निर्मूलन होऊन सर्वांना समान संधी मिळावी हे बाबासाहेबांचे जीवनकार्य होते आणि तेच आम्हाला विसरून चालणार नाही. कसं चालणार नाही. शिक्षणाची कवडी सर्वांना खुली व्हावी यासाठी त्यांचा अतोटाय प्रयत्न होता आणि आज तो सफल होताना दिसत आहे. खरं तर बाबासाहेबांनी भारतीय संस्कृती, विचारधारा विचारात घेऊन रात्रंदिवस काम करून एक आदर्श, उत्तम, लवचिक ग्रंथ ते स्वतः.